मित्र हो, देवेंद्र फडणवीसांचे सर्वोत्तम असे पाच अंधभक्त जे की आरक्षण आंदोलन आणि मराठा समाजाच्या हिताचे फितूर मारेकरी ठरलेले सर्वश्रेष्ठ असे पाच अंधभक्त, यामध्ये कोणाचा कितवा क्रमांक लागतो याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर यामध्ये आपल्याला वाटत असेल काही नावं जोडायची राहिलेत किंवा हा क्रमांक चुकलाय तर आपण कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. मित्र हो, या पाच सर्वश्रेष्ठ अंधभक्तांमध्ये पहिला जो खालून पहिला जो क्रमांक लागतो, पाचवा क्रमांक ज्यांचा लागतो ते नाव म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं अत्यंत लाडकं असं नाव आहे आणि ते म्हणजे प्रसाद लाड. हे प्रसाद लाड म्हणजे मराठा समाजाच्या हिताचे मारेकरी ठरलेले पाचव्या क्रमांकाचे आणि फितूर समजावे असे म्हणावं, फितूरच म्हणावं लागेल ना, यांना दुसरी उपमा देताच येऊ शकत नाही. या पाचव्या क्रमांकावर असलेले हे प्रसाद लाड मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे सिल्वर ओक आहे की राजेश टोपे फॅमिली आहे या संदर्भामध्ये आक्षेप घेतात आणि ते एवढ्यावर थांबत नाहीत. ते म्हणतात मनोज जरांगे पाटील तुम्ही आता नौटंकी बंद करा. आणि या मनोज जरांगे पाटलांना डीडी नावाचा रोग झालेला आहे, देवेंद्र द्वेष नावाचा रोग झालेला आहे, असे हे मराठा समाजाच्या हिताचे मारेकरी पहिले पाचव्या क्रमांकावर असलेला हा प्रसाद लाड. आणि या प्रसाद लाड यांच्यानंतर चौथ्या क्रमांक ज्यांचा लागतो, जे की पूर्वाश्रमीचे एकेकाळचे राज ठाकरेचे अंधभक्त असलेले, बोलण्यात अतिशय पोपट आणि कदाचित याचमुळं यांच्यावर ही भूमिका, हे पात्र दिलेलं असावं की ह्या माणसानं देवेंद्र फडणवीसांची किती किती तळी उचलावी, किती चपला बुटं उचलावीत याला कोणत्याही मर्यादा शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. सर्वात चौथ्या क्रमांकावर असलेला हा दरेकर म्हणजे खरोखर देवेंद्र फडणवीसांचा पाळलेला पिंजऱ्यातला पोपटच म्हणावा लागेल. कारण विधान परिषदेमध्ये उभा राहिला त्यावेळेस यानं मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा, कारण देवेंद्र फडणवीसांवर ज्या पद्धतीनं ते बोलले त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते एवढ्यावर थांबले नाही, ते एस आय टी स्थापन करा आणि एस आय टी स्थापन करून एवढ्यावरच नाही तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये जो काही खर्च होतोय, जे काही जेसीबीने फुलं उधळली जात आहेत, यांचा पैसा कुठून येतो याच्यासाठी ईडीची चौकशी लावण्याची आग्रही मागणी विधान परिषदेमध्ये करणारा हा चतुर पोपट बोलणारा बोलका देवेंद्रचा पिंजऱ्यातला पोपट दरेकर.
आणि मग हे झाला दुसरा क्रमांक खालून, आणि आता तिसऱ्या क्रमांकावर कोणाचा क्रमांक येतो? तिसऱ्या क्रमांकावर क्रमांक लागतो तो उंचीप्रमाणे विद्वान असलेला नितेश राणे यांचा. त्यांची जेवढी उंची ना तेवढा विद्वान व्यक्ती, कारण बेताल वक्तव्य करण्यामध्ये आणि दिलेलं पात्र, या व्यक्तीला काँग्रेसीचं पात्र दिलं तरी अगदी जीव ओतून रंगवतंय. या व्यक्तीला मराठा आरक्षणाच्या योद्ध्याचं पात्र द्या, ते त्यांनी रंगवलं. आणि यामध्ये जर याला आता कट्टर हिंदुत्वाचं पात्र दिलेलं आहे आणि हा मराठा आरक्षण आंदोलनाचा च्या संदर्भामध्ये जरांगे पाटील यांच्यावर बोलताना हा म्हणतो, देवेंद्र फडणवीसांबरोबर बोलताना, देवेंद्र फडणवीसाच्या संदर्भात बोलताना जर जीभ जास्त वळवळ केली ना तर ती जीभ ठेवायची का नाही ठेवायची याचा आम्हाला विचार करावा लागेल. म्हणजे हे उंचीनुसार तेवढीच बुद्धी, बोलणारच काय. आणि हा केवळ तुतारीचा माणूस आहे, रात्री तुतारी करतो आणि सकाळी उठून भाजपावर टीका करतो, याला दुसरं काही काम नाही. अरे हा तुतारीचा माणूस म्हणून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा, आरक्षणाचा आणि मराठा समाजाच्या हिताचा खालून तिसऱ्या क्रमांकावरचा मारेकरी कोण असेल तर हा नितेश राणे आहे. आणि आता दुसरा क्रमांक कोणाचा लागेल यामध्ये, तर यामध्ये दुसरा क्रमांक लागतो प्रियकर आणि प्रेयसी तरी वेगळे असतील हो, त्यांच्या भावना एकमेकांच्या वेगळ्या असतील. अशा पद्धतीने आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ज्या महिला मंडळ आहे बघा, कधी कधी असं हातावर नाव कोरतात, पुढून मागून नवऱ्याचं आवडत्या प्रियकराचं नाव कोरतात. अशा पद्धतीनं या व्यक्तिमत्वानं देवेंद्र फडणवीसांचं नाव कोरून घेतलं. अरे तुम्ही ज्या महापुरुषाच्या पोटी जन्माला आलात ना, तुमच्याऐवजी जर कुणी जर असताना इतर, तर तुमच्या बरोबर मराठा समाज असंच वर्तन राहिलं नसतं. केवळ आणि केवळ तुम्ही अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव आहात म्हणून तुम्हाला फार खालच्या पातळीवर मराठा समाज गेला नाही. याचा अर्थ तुम्ही देवेंद्र फडणवीस हा संघाचा, हा भाजपचा जे निवडून नेताय आणि हे निवडून आले ते मनोज जरांगे यांच्यामुळे निवडून आले नाही असं म्हणून, अरे किती रे कुणाचे तुम्ही कोण आहात याचा विसर पडलेला आणि मराठा समाजाची दिशाभूल करणारा मराठा समाज आजही अण्णासाहेब पाटलांना आपला आत्मा मानतो, आपला जीव मानतो. अशा व्यक्तिमत्वाच्या पोटी आलेलं हे फळ आणि हे फळ मराठा समाजाच्या ताटातलं आरक्षणाचं फळ मिळू नये याच्यासाठी आटोकाट प्रयत्न करतंय आणि देवेंद्र फडणवीसांचं गुणगान गातंय, भाटगिरी करतंय.
आणि याच्यामध्ये आता सर्वात शेवटी पहिला क्रमांक जो लागतो तो पहिला क्रमांक कोणाचा असेल तर पहिला क्रमांक जो लागतो ना तो एकनाथ शिंदे यांचा लागतो. ज्या वेळेस आंतरवाली सराटीमध्ये माय माऊल्यांचं रक्त मातीत मिसळत होतं, त्या आरोळ्या महिलांच्या त्या हवेत विरत होत्या, जे आक्रोश चालू होता, जनरल डायरची आठवण यावी अशा पद्धतीने पोलिसी लाठीमार मराठा महिलांवर, वृद्ध माणसांवर, तरुणांवर होत होता. अहो, मराठा निरपराध तरुणांना तुरुंगात टाकलं जात होतं, बेदम मारहाण केली जात होती, गोळीबार केला जात होता. आणि अशा वेळी धृतराष्ट्रासारखा हा आमचा जो म्हणवणारा मराठा समाजाचा हितकर्ता म्हणवणारा मुकुटमणी डोळे झाकून धृतराष्ट्रासारखा बसला होता आणि देवेंद्र फडणवीसांचं कौतुक गुणगान गात होता. सर्वात मोठा नंबर एकचा देवेंद्रचा अंधभक्त जर कोण असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत. कारण मंडळी, जे की यांनी आरक्षण म्हणून अध्यादेश काय दिलं, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश नव्हता तो जाहीरनामा, ते काय दिला एक कागद आणि मराठा समाज जिंकल्याचा पूर्णपणे समज निर्माण करून दिला आणि आरक्षणाला निव्वळ तिलांजली अशी एक हे करून टाकली. मराठा समाजाला जी फसवणूक देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण देऊन केली होती तीच फरस फसवणूक या एकनाथ शिंदेंनी या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात केली. आणि हा मराठा समाजाचा हित करता. मंडळी, या पाच क्रमांकामध्ये पाचव्या क्रमांकावर असलेला प्रसाद लाड, चौथ्या क्रमांकावर असलेला दरेकर, तिसऱ्या क्रमांकावर असलेले नितेश राणे आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेले नरेंद्र पाटील आणि पहिल्या क्रमांकावर असलेले एकनाथ शिंदे हे मराठा आंदोलन, आरक्षण आणि मराठा समाजाचे फितूर अंधभक्त देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, ज्यांनी मराठा समाजाच्या ताटामध्ये जे पडणार आहे ते न पडू देण्याची भूमिका बजावलेले हे अंधभक्त. मंडळी, यामध्ये आपल्याला कुणी आणखी जर एक्स्ट्राचे अंधभक्त माझ्याकडून राहिले असतील सांगायचे तर कमेंट बॉक्समध्ये आपण नक्कीच कळवा. आणि यांच्यामधलाही सर्वात मोठा क्रमांक कोणाचा असेल त्याच्या संदर्भातही तुम्ही आपलं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा, टाका. आणि हा व्हिडिओ जर खरोखर जर आपल्याला आवडला असेल ना तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.